खर तर
कोण म्हणतात देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतात देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. माजूर अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय,
या माजूर अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय. खर तर ह्या रस्त्याच्या प्रश्नासाठी काल असं ठरलं की नेहमीच हा विषय अतिशय अवघड होत चालला आहे. कोल्हेमाळ्याचा रस्ता, मी खरं तर या शेतकऱ्यातला इथला मी शे बाधित शेतकरी नाही किंवा कोणीच नाही, परंतु या गावचा एक जबाबदार नागरिक म्हणून माझी काहीतरी भूमिका असावी. आणि या अनुषंगाने काल आमचं नानांचं आमचं ठरलं की जोपर्यंत या विषयाला आपण कुठेतरी हात घालत नाही त्याला कुठेतरी न्याय मिळणार नाही. खरं तर आपण सर्वजण आठवतं की काही वर्षापूर्वी ज्यावेळेला आम्ही शाळेत जात होतो त्यावेळेला हा रस्ता खरं तर जुन्नर रस्ता म्हणून याची कुठं गणना नव्हती. जुन्नर रस्ता म्हणून आम्ही जो पाहत होतो तो आमचा जो आता डॉक्टर डोळे हॉस्पिटल जो जुन्नर रस्ता म्हणून आपण आता ज्याला म्हणतोय तो जुन्नर रस्ता म्हणून होता. आणि एस टीची जी वाहतूक होती ती वाहतूक त्या रस्त्याने खरं तर सुरळीत चालायची. कालांतराने ट्रॅफिक वाढत चाललं, कालांतराने गाड्या वा गाड्या वाढत चालल्या, नारायणगाव शहर मोठं होत चाललं. शहर मोठं होत चालल्यानंतर कोल्हेमाळा विस्तार होत चालला, गाव मोठं होत गेलं आणि मोठं होत गेल्यानंतर पर्यायाने जुन्नरकडे जाणारा एकमेव रस्ता म्हणून त्या रस्त्याचा त्या ठिकाणी उपयोग होणं सुरुवात झाली. आणि या रस्त्याचा ज्यावेळेला उपयोग व्हायला सुरुवात झाली तर सर्वप्रथम त्या शेतकऱ्यांना की ज्यांच्या जमिनी याच्यात गेल्यात त्या शेतकऱ्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की कारण त्यांना कुठलीही त्या शेतकऱ्याची नुकसान भरपाई न मिळता त्यांनी हा रस्ता त्या ठिकाणी चालू होता. कालांतराने विघ्नहर सहकारी साखर कारखाना असेल, शिवनेरी असेल, लेण्याद्री असेल, जे तीर्थक्षेत्रातली महत्त्वाची ठिकाणं आणि याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं की जुन्नर हे तालुक्याचं गाव असल्यामुळं सगळी शासकीय कार्यालय जुन्नरला असल्याने सगळ्या प्रकारची वाहतूक ह्या रस्त्याने चालू झाली. नाईलाजाने भविष्यात रस्ता लहान होत गेला, रस्त्यावरच्या शेतकऱ्यांच्या समस्या या असणाऱ्या समस्या कायम राहिल्या. आणि मध्यंतरीच्या तीन वर्षापूर्वी आशाताई असतील, संतोष नाना असतील यांच्या माध्यमातून तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याबरोबर या रस्त्यासंदर्भात मिटिंगा झाल्या. त्यावेळेला बांधकाम मंत्री मला वाटतं माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण या ठिकाणी होते. आशाताई स्वतः रवींद्र चव्हाण साहेबांना या ठिकाणी भेटल्या. बजेट प्लेटमध्ये या रस्त्यासाठी कमीत कमी पंचवीस ते सत्तावीस कोटी रुपये मंजूर व्हावेत ही मागणी त्यावेळेला घेऊन गेले आणि त्यावेळेला यशस्वी मागणी या ठिकाणी त्यांनी मंजूर करून आणली आणि बाधित शेतकऱ्यांना कमीत कमी पंचवीस कोटी रुपये त्यावेळेला आपण मंजूर करून घेतले. तीन वर्षाचा काळ गेला. या तीन वर्षाच्या काळामध्ये सतत या रस्त्याचा पाठपुरावा चालू आहे, सतत या रस्त्यावर पाठपुरावा करतोय. मधल्या काळामध्ये आपण पाहिले की रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय होती. दयनीय अवस्थेमध्ये दोन ते तीन अपघात या ठिकाणी झाले आणि तीन बळी या रस्त्यावरती गेले. या बळी घेणाऱ्याला ज्या घरातली जो बळी गेला त्या या कुटुंबाला नक्की उत्तर द्यायचं कोणी? शासन याच्या जबाबदारी घ्यायला मागत नाही, प्रशासन घ्यायला मागत नाही. तीन वर्ष आज यांचं चाललंय, आज हा सर्वे होतोय, उद्या तो सर्वे होणार आहे, उद्या लँड अक्विजिशन होणार आहे. नेमकं चाललंय काय शासनाचं?
आज हाही घेत असते हा जो रास्ता रोको आपण यासाठी घेतोय, हा मूळ रास्ता रोको घेण्याचा मेन उद्देश, मेन जे कारण आहे की दोन दोन तास प्रवासी जर या रस्त्यात अडकला, हे जुन्नर तालुक्याचा आम्ही म्हणतो आम्ही शिवजन्मभूमी आहे, आमचा हा पर्यटन तालुका आहे, परंतु ज्या वेळेला बाहेरच्या जिल्ह्यातून ह्याच ठिकाणी लोक लेण्याद्रीला येतात, लोक शिवनेरीला येतात आणि ह्या रस्त्यात ज्या वेळेला अडकतात त्यावेळेला आमची मान शर्मेने खाली जाते की आम्ही ज्या पद्धतीने म्हणतो आमचा तालुका सुजलाम सुफलाम आहे, पण आमच्या तालुक्यात जर आम्ही रस्ते जर नीट नसतील, आमच्या तालुक्यातले रस्ते जर मोठे नसतील, आमच्या तालुक्यात जर पर्यटकांना जर जाण्यासाठी जर नीट दळणवळणाची साधनं नसतील तरी आमचं दुर्दैव आम्हाला या ठिकाणी वाटतं. मी या ठिकाणी जास्त काही सांगणार नाही, परंतु एवढाच अल्टिमेटम या ठिकाणी अधिकाऱ्यांना देतो की सुरुवात आहे, अजून खूप काही पुढे जायचं. तीन वर्ष आम्ही तुम्हाला वेळ दिला आहे, तीन वर्षामध्ये तुम्ही काही या ठिकाणी करू शकले नाही आणि अजूनही जर असाच वेळ काढला तर आज फक्त आम्ही बसलोय, उद्या कदाचित हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात होईल.